अगदी आपण एका ताटामध्ये जेवलो, तीच माणसं पुढे जाऊन आपली दुश्मन झालीत. यालाच थोडक्यामध्ये खरं तर गद्दारी म्हणतात. मग सध्या तुमच्यासोबतही कोणी गद्दार असेल, मग नातेवाईक असेल, भाऊबंदकीतला असेल, एखादा मित्र असेल किंवा एक्स वाय झेड कोणीही असेल. असाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत वागलेला एक माणूस म्हणजे संभाजी कावजी. खरं तर संभाजी कावजी हा सुद्धा एक शूरवीर मावळा होता. महाराजांना त्यानं प्रचंड साथ दिली. खरं तर मंडळी, एखाद्या शेळीचं कोकरू जसं त्याच्या चारी पायाला धरून आपण असं उलटं धरावं, त्या पद्धतीनं घोड्याचे चारी पाय धरून अगदी त्या घोड्याच्या पायामध्ये नाल ठोकण्यासाठी त्या घोड्याला असं उलटं फिरवणारा एक माणूस, ताकदवार. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मंडळी, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुःख होऊ शकतं, काही वेळ तुमच्या मनाला वाईट वाटू शकतं. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बघायचा की नाही हे तुम्हीच ठरवा. हा व्हिडिओ बघाच असं माझ्याकडून बंधन नाही. प्रथमतः सर्वांना जय शिवराय. मंडळी, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अगदी आपण लहान असल्यापासून वाचतोय, अगदी चौथीत असल्यापासून तो अभ्यासाला आपल्याला आहे. आणि खरं तर मंडळी, याच्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शूरवीर मावळे होते, अगदी जीवाला जीव देणारी ती माणसं, त्यांचाही इतिहास महाराजांच्या चरित्रामधून आपल्याला समजला. आणि खरं तर मंडळी, या अलीकडच्याच काळामध्ये साधारणतः महिन्याभराच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असणारा एक छावा नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला. आणि या सगळ्यांमधूनच मंडळी एक गोष्ट आपल्या ध्यानामध्ये येते. मग शंभूराजांना जीव लावणारे ते मावळे असू द्यात, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असणारे ते निष्ठावान शूरवीर मावळे असू द्यात, या सगळ्यांचा इतिहास ऐकला की खरं तर मंडळी ऊर भरून येतो आणि डोळ्यामध्ये अश्रू येतात. परंतु आणखीन एक या काळजाला, या उराला बोचणारी टोचणारी एक गोष्ट अशी की जसा शूरवीरांचा इतिहास या स्वराज्याला लाभला, शिवाजी महाराजांच्या सोबत लाभला, तसाच गद्दारांचाही इतिहास फार मोठा आहे. खरं तर मंडळी, जेवढे काही परकीय शस्त्रू असतील, मुघल असतील, तो औरंगे असेल, या सगळ्यांसोबत लढण्यात जेवढी ताकद खर्च महाराजांची झाली नसेल, तेवढी ताकद आपल्याच गद्दारांना लढण्यात, आपल्याच गद्दारांसोबत लढण्यात महाराजांची झाली असेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि खरं तर मंडळी, ही गद्दारी म्हणजे नेमकं काय आणि अशाच एका गद्दाराची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला वाटणारही नाही किंवा आपल्याला वाटतही नाही की हा माणूस आपल्यासोबत असं वागू शकतो, हा माणूस फितूर होईल, हा माणूस गद्दारी करेल आपल्यासोबत, असं आपल्याला कधी स्वप्नात सुद्धा वाटलेलं नसतं. आणि नेमका तोच माणूस आपल्या विरोधामध्ये जातो, आपल्या विरोधात जाऊन उलट आपल्याला संपवायच्या भाषा करतो. आणि हेच सगळं काही घडलं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, शंभूराजांच्या काळामध्ये.
तर जाऊ द्या मरू द्या बाकीचं सगळं, जास्त फपट पसारा बोलत बसण्यापेक्षा आता मी डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. कारण गद्दार म्हणजे कोण आणि गद्दार म्हणजे काय ते तर तुम्हाला समजलेलंच असेल. अगदी आपण एका ताटामध्ये जेवलो, तीच माणसं पुढे जाऊन आपली दुश्मन झालीत, यालाच थोडक्यामध्ये खरं तर गद्दारी म्हणतात. मग सध्या तुमच्यासोबतही कोणी गद्दार असेल, मग नातेवाईक असेल, भाऊबंदकीतला असेल, एखादा मित्र असेल किंवा एक्स वाय झेड कोणीही असेल. असाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत वागलेला एक माणूस म्हणजे संभाजी कावजी. खरं तर संभाजी कावजी हा सुद्धा एक शूरवीर मावळा होता. महाराजांना त्यानं प्रचंड साथ दिली. खरं तर मंडळी, एखाद्या शेळीचं कोकरू जसं त्याच्या चारी पायाला धरून आपण असं उलटं धरावं, त्या पद्धतीनं घोड्याचे चारी पाय धरून अगदी त्या घोड्याच्या पायामध्ये नाल ठोकण्यासाठी त्या घोड्याला असं उलटं फिरवणारा एक माणूस, ताकदवार माणूस म्हणजे तो संभाजी कावजी. महाराजांना फार सपोर्ट केला. हाच तो संभाजी कावजी ज्यानं एकेकाळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाचं रान केलं. महाराजांनीही त्याला काही कमी केलं नाही, परंतु शेवटी हा संभाजी कावजी उलाटला, बदलला, ह्यानं गद्दारी केली. कारण जावळीचे मोरे हे शिवाजी महाराजांना फार विरोध करत होते. चंद्रराव मोरे आणि हनुमंतराव मोरे हे भाऊ भाऊ होते. त्यावेळी त्या हनुमंतराव मोरेंना संपवणारा हाच संभाजी कावजी. खरं तर मंडळी, फार युक्ती चालवली त्यांनी त्या ठिकाणी. संभाजी कावजी ही फार शूर होते. त्यांनी सोयरिकीचे म्हणजे लग्न वगैरे जमवाजमवीच्या काही बोलण्या त्या हनुमंतराव मोरेंसोबत करण्यासाठी त्यांना एकांतामध्ये बोलवून घेतलं आणि अगदी कट्यारीनं तलवारीनं त्याच ठिकाणी त्या चंद्र चंद्रराव मोरेंच्या भावाला संपवलं. परंतु हा संभाजी कावजी खरं तर याच्या शूरतेचाही इतिहास फार मोठा आहे, परंतु त्याच्यावरती गद्दारीचा शिक्का लागला आणि तीच गद्दारी छत्रपती शिवाजी महाराजांना अजिबात खपत नव्हते आणि याच्यामधूनच या संभाजी कावजींना महाराजांनी संपवलं. खरं तर मंडळी, अफजल खान जेव्हा स्वराज्यावरती चालून आलेला होता त्यावेळी शिवाजी महाराज त्या अफजल खानाला भेटीसाठी गेलेले होते. सोबत काही विश्वासू असे दहा अंगरक्षक होते आणि त्याच्यामध्ये संभाजी कावजी सुद्धा होते. खरं तर मंडळी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अफजल खानाला ठार केलं, त्याच्यावरती कटेरीने वारा केला, त्याचा कोथळा काढला, हे सगळं काही आपल्याला माहीतच आहे. परंतु तो जो अफजल खान आहे तो जमिनीवरती पडल्यानंतर काही वेळाने त्या अफजल खानाची माणसं त्या अफजल खानाला खांद्यावरती उचलून घेऊन जाऊ लागली होती आणि त्यावेळी याच संभाजी कावजीने त्या अफजल खानाच्या माणसांचे पाय अगदी गुडघ्यापासून छाटून टाकले आणि त्या अफजल खानाचं मुंडकंही तोडलं आणि ते मुंडके घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेला. असा हा शूरवीर मावळा, परंतु स्वार्थ स्वार्थ आडवा आला आणि या स्वार्थापोटी या माणसानं, अगदी जीवाला जीव देणाऱ्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गद्दारी केली.
खरं तर मंडळी, अनेक ठिकाणी महाराजांच्या कामी आलेला हा मावळा, परंतु मनात लोभ आला, स्वार्थ आला आणि गद्दारी झाली. खरं तर मंडळी, नंतरच्या काळामध्ये शाहिस्ते खान स्वराज्यावरती चालून आलेला होता. बरेचसे काही प्रदेश, बरेचसा भाग त्या शाहिस्ते खानानं जिंकून घेतला आणि त्या शाहिस्ते खानाचा प्रभाव इथं वाढत चाललेला बघून त्यामध्ये काही आपली माणसं फितूर झाली, त्यांनी गद्दारी केली आणि त्या शाहिस्ते खानाला जाऊन मिळाली. खरं तर मंडळी, आपल्या महाराजांसोबत गद्दारी करून त्या शाहिस्ते खानाला मिळालेली ती माणसं कोणती होती ते तुम्हाला माहीतच आहे. ती काय फार दूरची नव्हती, ती आपलीच सगळी माणसं होती आणि ते त्या शाहिस्ते खानाला जाऊन मिळाली. शाहिस्ते खानाने काही त्याला जहागिरी दिली असेल, काही पैसा अडका, जे काही धनसंपदा दिली असेल, परंतु त्यांनी त्या धनाच्या लोभापायी गद्दारी केली आणि उलटून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती दंड थोपटू लागले. आणि त्याच्याच मधला हा संभाजी कावजी. बघा मंडळी, माणूस बदलायला वेळ लागत नाही. माणूस गद्दारी अशी करेल, आपल्यासोबत असं वागल असं आपल्यालाही वाटत नाही. आपल्याही नात्यामध्ये अशी माणसं असतातच. म्हणजे हे तुम्हाला का सांगतोय तर गद्दारी म्हणजे काय, गद्दार या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजेल. खरं तर मंडळी, हा संभाजी कावजी त्यावेळी शाहिस्ते खानाला जाऊन मिळाला आणि महाराजांच्या विरोधात जे काही आहे ते दंड ठोपटू लागला. यावेळी महाराजांनी ठरवलं की याचा बंदोबस्त करायचा आणि त्यावेळी महाराजांचे एक विश्वासू सहकारी होते, ते म्हणजे प्रतापराव गुजर. त्यांच्या कानावरती महाराजांनी ही गोष्ट सांगितली आणि या संभाजी कावजींचा बंदोबस्त करावा लागेल असे सांगितले. नंतर त्या प्रतापराव गुजरांनी आपली काही सोबत विश्वासू सहकारी घेऊन हा जो काही आहे संभाजी कावजी याला संपवलं. तर बघा मंडळी, किती शूरवीर माणूस होता, परंतु मनामध्ये गद्दारी आली आणि तो माणूस लाचार झाला आणि इतका मोठा फार मोठा एक योद्धा आणि महाराजांचा एक विश्वासू साथीदार त्या ठिकाणी संपला. खरं तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की जे काही परकीय शत्रू होते, आदिलशाही, निजामशाही, मुघल या सगळ्यांना संपवण्यामध्ये महाराजांना जेवढा त्रास झाला नसेल तेवढा त्रास या आपल्याच लोकांशी, आपल्याच गद्दारांशी झुंज देण्यामध्ये महाराजांना झाला असेल. आणि ही जी काही गद्दारी आहे, ही गद्दारी फक्त शिवाजी महाराजांच्या सोबत झाली असं नाही, नंतर शंभूराजांसोबत किती वाईट झालं हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. कारण त्या परक्या कुत्र्यांच्या तावडीमध्ये आपल्या शंभूराजांना देणारे ही आपलीच लोक होते, हे आपलेच गद्दार निघाले. आणि हे जे काही सगळं आहे तर त्या चित्रपटामधूनही तुम्हाला समजलंच असेल. छावा नावाचा चित्रपट आहे, तोही तुम्ही बघितला नसेल तर बघा. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपला निरोप घेतो. जय भवानी, जय शिवराय.